धनाजी मात्रे कांबे आत्ता शर्यतीमध्ये विजय आले, यांच्यावर कॉमेडी 100 रुपये आले. आभार आहे धनाजी मात्रे रिस धनाजी मात्रे.
आई गावदी प्रसन्न श्यामल शांताराम जाधव चिंचवली खोपोली विरुद्ध आई गावदी प्रसन्न भडवल ही प्रेक्षणीय गाडी आता मैदानात जमली बघा.
गाडी आली पाहिजे.
बिंदोरचे कृपया.
आणि आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
चला इकडे सर्जा निघाला बघा, भडवलकरांचा सर्जा. साजन सोनावले पिंपलोले जोडी जमले आपल्या गाडीजवळ. चला आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी बघा, बावऱ्या ग्रुप सुगवेकरांचा बावऱ्या आणि बावऱ्यासोबत पळाला बारके शेठ पाटील एक्सलकरांचा छोटा संजा. अहो पिकअप नका लावू तिथं हो. अहो बैल जाण्यासाठी रस्ता पाहिजे, पिकअप नका तिथं लावू, सहकार्य करा.
गणपत.